अभिषेक भगत हा बुऱ्हाणनगर येथील देवीचा पुजारी नसून तो राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता आहे असं सागर भगत यांनी सांगितलंय. नगर तालुक्यातील बुऱ्हाणनगर येथील देवी मंदिराचा पुजारी असल्याचं तसेच सर्वसामान्य नागरिक असल्याचं अभिषेक भगत सांगतात. मात्र अभिषेक भगत हे सर्वसामान्य नसून ते आमदार प्राजक्त तनपुरे यांचे समर्थक आणि राष्ट्रवादी congress शरद पवार गटाचे कार्यकर्ते आहे. विधानसभा निवडणुकीनिमित्त वांबोरीत झालेल्या तनपुरे यांच्या प्रचारसभेत अभिषेक भगत यांनी भाषण करताना माजी मंत्री कर्डिले यांच्यावर टीका करत खोटे नाटे आरोप केले. वास्तविक मंदिराचे पुजारी म्हणवणाऱ्या अभिषेक भगत यांनी स्वतःच्या भावकीला फसवून मंदिरावर ताबा मिळवला. कोर्टाने मंदिराच्या व्यवस्थापनासाठी ट्रस्ट बनविण्याचे आदेश दिल्यापासून ते वैफल्यग्रस्त झालेत. आपल्या हातून मंदिर जाईल या भीतीनं ते कर्डिले यांच्यावर कारण नसताना टीका करत तनपुरेंकडून पैसे घेत लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचं काम करतायत असा आरोप बुऱ्हाणनगर येथील सागर भगत आणि दीपक भगत यांनी केलाय. भगत यांनी म्हटलंय, वांबोरी येथील सभेत अभिषेक भगत यांनी शिवाजीराव कर्डिले यांच्यावर खालच्या पातळीवर जाऊन टीका केली. स्वतः सर्वसामान्य नागरिक असल्याचं म्हटलं. वास्तविक त्यांच्या सख्ख्या भावाने आणि चुलत्याने बुऱ्हाणनगर ग्रामपंचायतीची निवडणूक लढवली आहे. अभिषेक भगत स्वतः आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या वाढदिवसानिमित्त आपल्या घराजवळ शुभेच्छा फलक लावतात, केक कापून त्याचे फोटो सोशल मीडियावर टाकतात. मग ते सर्वसामान्य कसे असू शकतात? ते पुजारी असतील तर त्यांनी समाजात अशा प्रकारे गैरसमज निर्माण करण्याचं काम करू नये. स्वतःला गरीब सर्वसामान्य म्हणविणाऱ्या अभिषेक भगत यांची कोट्यावधींची प्रॉपर्टी आहे. आमदार तनपुरे त्यांच्या इतक्या जवळचे आहेत तर मागील पाच वर्षात त्यांनी मंदिर परिसराच्या विकासासाठी एक रुपयाचाही निधी आणला नाही. भाविकांसाठी साधी पिण्याच्या पाण्याची टाकीही त्यांना उभारता आली नाही. ते फक्त तनपुरेंकडून आर्थिक लाभ मिळवून कर्डिले यांच्याबाबत गैरसमज निर्माण करण्याचा उद्योग करतायत. त्यांचे आणि आमचे भावकीचे वाद आहे. या वादाला राजकीय वळण देण्याचा उद्योग ते करतायत. कोर्टाच्या आदेशानं अभिषेक भगत यांची मंदिरावरील एकहाती कारभार आता संपुष्टात येणार आहे. त्यामुळे आपलं सगळंच उत्पन्न बुडणार, आपलं नावही राहणार नाही अशी भीती अभिषेक भगत यांच्या मनात आहे. त्यामुळे त्यांची मनस्थिती बिघडली आहे. त्यांना काही तक्रारच करायची असेल तर गावात समोरासमोर करावी. गावातच सर्वांसमोर आपलं म्हणणं मांडावं. कोणाकडून तरी पैसे घेऊन कर्डिले यांची बदनामी करू नये असं सागर भगत आणि दीपक भगत यांनी म्हटलंय.
नमस्कार, मी सागर भगत, पलंग पालखीचे मुख्य मानकरी व बुऱ्हाणनगर देवीचे आम्ही पुजारी. आज दोन दिवसापूर्वी देशाचे नेते शरद पवार शरदचंद्र पवार साहेब यांची वांबोरी येथे सभा होती. या सभेमध्ये आमच्या गावातील तथाकथित स्वतःला पुजारी म्हणून, पण ॲक्च्युली राष्ट्रवादीचा कार्यकर्ता असलेला अभिषेक भगत याने अगदी खालच्या पातळीवर जाऊन आमचे नेते व आमचे मार्गदर्शक माननीय शिवाजीराव कर्डिले साहेब यांच्यावर टीका केली. वास्तविक पाहता ते स्वतःला सर्वसामान्य म्हणतो, पुजारी म्हणतो आणि भर स्टेजवर भाषण देतो. जर हा व्यक्ती पुजारी असेल तर मी आपल्याला काही कागदपत्र दाखवतो. हे बघा, दोन हजार एकवीसला याचा सख्खा भाऊ कुणाल विजय भगत आणि त्याचा चुलता सुभाष अर्जुन भगत हा बुऱ्हाणनगरच्या ग्रामपंचायतीला तनपुरेच्या पॅनलकडून उभं होते. जर हा पुजारी होता तर हा इलेक्शनला कसं काय उभा राहतो? परंतु हा केवळ राष्ट्रवादीचा हा तनपुरेचा कार्यकर्ता आहे. हा कसल्याही प्रकारे सर्वसामान्य नाही, काही नाही, हा केवळ कार्यकर्ता आहे. दुसरं पहा, तनपुरेंच्या वाढदिवसाला बुऱ्हाणनगरमध्ये त्यांनी एक छोटंसं उद्यान आणि काही बाकडे तनपुरेच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या स्वतःच्या घरापाशी लावलेत. हे कोण करू शकतं? हे कोणता पुजारी करीन का? मतदारसंघामध्ये कितीतरी देवस्थान आहे, कोणत्या पुजारीने कोणाच्या वाढदिवसाचे काही लोकार्पण केलं आहे? तर हा केवळ कार्यकर्ता आहे राष्ट्रवादीचा. तुम्ही असे खूप बघा, तनपुरेंचे वडील प्रसाद तनपुरे त्यांच्या घरी भेट दिलेली, असे कितीतरी पुढारी इथं की त्यांचे वाढदिवस करतो केवळ राष्ट्रवादीचे. मग ते लोक लोकसभेचे खासदार तन लंके असतील, इतर सर्व पुढारी. त्याच्यानंतर हे बघा, प्राजक्त तनपुरेंचा वाढदिवस त्यांनी स्वतःच्या घरी केला आहे. मग ह्या कोण करू शकतं? तर कार्यकर्ता. तर त्यामुळं हा जो ढोंगीपणा वांबोरीच्या सभेमध्ये झाला आहे की मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे, ते सर्वसामान्य पुजारी, माझा कोणत्याही पक्षाशी काही संबंध नाही, मी केवळ तुम्हाला सांगायला आलो आहे. पण तुम्ही तर इथं गावचं इलेक्शन लढलाय, तुम्ही तर प्रत्येक राष्ट्राच्या प्रत्येक इव्हेंटमध्ये तुम्ही त्यांच्या ऑफिसच्या उद्घाटनापासून सगळ्या गोष्टीचे पुरावे आहेत आमच्याकडं. पण तुम्ही असे खोटं बोट खोटं नाटं बोलून कशासाठी राजकारण करू आले? आम्हाला तर असं कळतंय गावकऱ्यांना की बुऱ्हाणनगरमध्ये हा एकटा व्यक्तीच सांगतोय. आम्हाला असं कळतं तुम्हाला शब्दागणिक दहा हजार रुपये मिळतात बोलायचे, तुम्हाला किती मोठं पॅकेट मिळालं आहे. ह्या पॅकेटच्या आधारावर तुम्ही तिकडे जाऊन बोलू राहिले. इथलं तर तुम्हाला इथं तर सगळे लोक तुम्हाला ओळखून पडलेले आहेत की तुम्ही दोन हजार एकोणीसपर्यंत कुठं होते आणि काय करत होते. आताच तुम्हाला एवढा काय पुळका आला आहे? तर केवळ तुम्ही पैशासाठी हे वांबोरीला जाऊन बोलतात, तुम्ही राहुरीत जाऊन बोलता, आजू कुठं जाऊन बोलताय, केवळ पैसे मिळाले पाहिजे, याच्यामागे दुसरा काय उद्देश नाही. असं काय तुमचं घोडं मारलं आहे? त्यानंतर बुऱ्हाणनगर येथे जे जगदंबा मातेचं देवस्थान आहे, ह्या देवस्थानचा वाद एकोणीसशे एक्क्याऐंशीपासून चालू आहे. तो जे की आत्ता नाही, जे कर्डिले साहेब समजा एकोणीसशे पंच्याण्णव नंतर आमदार आहेत, पण हा वाद बुऱ्हाणनगर गावकऱ्यांनी एकोणीसशे एक्क्याऐंशीपासून चालू आहे. तो आज सुप्रीम कोर्टामध्ये आज हायकोर्ट, डिस्ट्रिक्ट कोर्ट यांनी सर्वांनी हे मंदिर हे ट्रस्ट असल्याचं घोषित केलेलं आहे. मग त्याचाच कुठंतरी राग मनामध्ये धरून हा व्यक्ती कर्डिले साहेबांबद्दल बोलतोय. आता त्याचं स्वतःचं घर आहे, सहाशे स्क्वेअर फुटाचं आहे आणि त्या व्यक्तीने सहा हजार स्क्वेअर फूटचं बांधकाम केलेलं आहे. त्याचं ग्रामपंचायत आणि त्यांचा वाद चालू आहे. उद्या कधीतरी हे घर सहा हजारचं पाडून सहाशे स्क्वेअर फूट करणार आहे. म्हणजे स्वतःचा काहीतरी स्वार्थ साधायचा म्हणून तनपुरेला जाऊन भेटायचं आणि आपल्या गावातील नेत्याबद्दल बोलायचं. आता मंदिर हे त्यांच्या ताब्यात आहे. आज तनपुरे समजा पाच वर्षापासून आमदार आहे, तुम्ही तिथे एक साधी पाण्याची टाकी तरी केली का त्यांच्याकडून? कुठं येणाऱ्या लोकांची लघुशंकेची बाथरूमची काहीतरी व्यवस्था केली का? पाच पंचवीस लाख रुपये तुम्ही सभा मंडपला घेतले का? तुम्ही विकास काही करायचं नाही. तिथे येणाऱ्या मंदिराचा पैसा म्हणजे देवाचं देवाचं तुम्ही खायचं आणि नाव कोणाचं घ्यायचं? कर्डिले साहेबांचं. त्याच्यानंतर तिथं तुम्ही भावकी भावकीचा विषय घेता, आम्ही सगळे भावकी, तुम्ही भावकीला काय केलं? तुम्ही सर्वांना मंदिरामधून बेदखल केलं. आताही तुम्ही काय करता, भावकीला सुद्धा मंदिरात येण्यापासून प्रतिबंध करता. म्हणजे तुम्ही भावकीचं खातात आणि वरून गाव तुम्हाला लागेल तेवढे पैसे देतात, तुम्ही ते गावात सुद्धा खाता. म्हणजे गावाचं, देवाचं, भावाचं सगळं तुम्हीच खाता आणि आरोप कोणावर करता? कर्डिले साहेब म्हणून. म्हणजे तुमच्या तनपुरे साहेबांच्या पराभव त्यांना समोर दिसू राहिला, म्हणून तुम्ही कोणाला तरी पॅकेटवरी, हे पॅकेटवरी बोलणारे लोक आहेत, हे सर्वसामान्य नाही. तर शंभर कोटीची तुमची प्रॉपर्टी, तुम्ही सर्वसामान्य का? तुमचं एवढं मोठं मंगल कार्यालय, तुमचे एवढ्या प्रॉपर्टी आहे, तुमच्या सगळ्या प्रॉपर्ट्या काढल्या तर तुमच्या शंभर कोटीच्या पुढं मालमान, तुम्ही कोणत्या हिशोबाने सर्वसामान्य म्हणता स्वतःला? तुम्ही राष्ट्रवादीचेच कार्यकर्ता म्हणून काम करतात तुम्ही, याच्या व्यतिरिक्त दुसरं काहीच नाही. त्याच्यानंतर राहिला विषय, तुम्ही बुऱ्हाणनगरमध्ये समोरासमोर या आमच्या संग बोला, एवढं लांब कशाला बोलायला जाता? तुम्ही इथं बोला ना. बाणेश्वर संस्था असू द्या, आज बाणेश्वर संस्थेमध्ये आम्ही शिकलो, आम्ही इंजिनियर झालो आहे. असे कितीतरी सर्वसामान्य गोरगरीब कुटुंब आहे. तुमच्याकडे पैसे होते म्हणून तुम्ही नगरसारख्या शाळेमध्ये शिकले, पण आमच्यासारखे गोरगरीब तर बुऱ्हाणनगर बाणेश्वर शिक्षण संस्थे मोठे झाले ना. कोणी डॉक्टर झाले, कोणी I P S अधिकारी झाले, कोणी पी एस आय झाले, कोणी इंजिनियर, डॉक्टर, खूप सारे लोक शिक्षण इथं शिकले. कोणते तर बाणेश्वर शिक्षण संस्था, कोणामुळं? तर आमदार कर्डिले साहेबांच्या असलेल्या दूरदृष्टीमुळं. त्यामुळं माझं प्राजक्त तनपुरे यांना आव्हान आहे की आपण अशा पॅकेटवारी देऊन, पैसे देऊन लोकांना बोलायला लावू नका. याचा जनतेवर काही काहीही परिणाम होणार नाही. यातून उलटं आपल्या विरुद्ध जास्त आक्रमकता निर्माण होईल सर्वसामान्य जनतेमधून. त्यामुळे आपला पराभव तुम्हाला दिसतोय म्हणून तुम्ही हे सर्व कूटकारस्थानं करू राहिलेत. म्हणून आमचे भावकीचे वाद हे तुम्ही कुठंतरी राजकीयदृष्ट्या करून आपला हेतू साध्य करण्याचा प्रयत्न करू राहिलेत, पण हे शक्य होणार नाही. जनता याला थारा देणार नाही. तुमचा निश्चित येणाऱ्या तेवीस तारखेला तुमचा दणदणीत पराभव होणार आहे. आणि हे पाकिट घेऊन फिरणारे लोक हे कर्डिले साहेबांचे लोटांगण घेण्यासाठी तुम्हाला तेवीस तारखेला आलेले दिसतील, एवढंच बोलतो.
मी दीपक भगत, बुऱ्हाणनगर रहिवासी. आज याकरता समोर आलो आहे की परवा दिवशी झालेल्या सभेमध्ये तो आमचा पुतण्या अ, अभिषेक भगत हा काहीतरी मला त्याच्या डोक्यावर परिणाम झाल्याचं जाणवतंय. कारण कारण की याला एक कारण आहे. मंदिर अ, पूर्वीपासून आमच्याकडे होतं. काही कारणास्तव त्यांनी भाऊबंदाला पैशाच्या जोरावर तिथून काढलं. त्यानंतर आम्ही गोरगरीब सगळे भाऊबंद आहेत, सगळे कष्ट करून खातो. आणि त्यानंतर मग आम्ही ती केस हायकोर्टात चालू आहे, सुप्रीममध्ये चालू आहे, सगळ्या दोन्ही बाजूने आमच्या बाजूने निकाल लागला आहे. मंदिर ट्रस्ट झालं आहे, हेच त्याला सहन व्हायना. त्यामुळं तो आज कुठंतरी साहेबांविरोधात, आमच्या विरोधात काहीतरी बोलतो. आणि हे बोलण्यामागं त्याला प्राजक्त तनपुरे यांचा मोठा सपोर्ट आहे. ते त्याला पैसे पुरवतात, त्याला बळ देतात आणि तो काहीतरी वेड्यावाकडेपणाने बोलतोय. याच्यात साहेबांचा काही संबंध नाही आहे. हा आमचा भाऊबंदकीचा वाद आहे. आणि हे जो म्हणतोय मी सर्वसामान्य आहे, तर सर्वसामान्य आहे तर तू प्रचार सभेत जातो कशाला? पुजारीचं काम काय आहे? मंदिर पाहणे, लोकांना वाईट स सांगणे नाही आहे. तर त्यांनी हे करू नये. आणि भविष्यात हा तनपुऱ्यांचा पराभव आहे, त्यामुळं हे सगळं चाललेलं आहे. कुठंतरी जनतेला दिशाभूल करायचं. आणि हा अभिषेक भगत हा एक विचित्र माणूस आहे. तो गेल्या काही दिवसापासून खूप विचित्र वागतोय. तिथून मागं साहेबांसोबत होता, पण त्याला त्याचं मंदिर गेल्यामुळं कुठंतरी त्याच्या डोक्यावर परिणाम झाल्यासारखं वाटतंय. त्यामुळं ते सगळ्या गोष्टी करतोय. आणि तो जो म्हणतोय ना मी सर्वसामान्य, आज त्याच्याकडे कमीत कमी शंभर कोटी रुपयाची प्रॉपर्टी, मंदिर आहे, मंदिरातून होणारं उत्पन्न, हे सगळ्या गोष्टी त्याला जाण्यास जाऊ राहिल्यात हातातून. त्यामुळे त्याला हे खूप वाईट वाटतंय ना, कारण की फुकाट भेटत होतं त्याला. मंदिराचं काही ते कोणाला इथं हे सु- सुखसुविधा नव्हत्या, काय नव्हतं. त्यामुळं त्याला असं वाटायला लागलं की आता हे मंदिर जातं आहे, आपलं उत्पन्न जातं आहे. त्यामुळं तो असा मला वाटतं त्याच्या डोक्यावर परिणाम झालेला आहे, एवढंच बोलतो. आणि अभिषेक भगत हा बोगस माणूस आहे, पैसे घेऊन काम करतो. तो पुजारी आहे हे दाखवतोय फक्त. त्यामुळं लोकांना वाटतंय का हा बाबा पुजारी सांगतोय म्हणजे काहीतरी असेल, पण हा पुजारी वगैरे काही नाही राहिलेला आता. ह्यो फक्त स्वार्थी राहिलेला आहे. त्यामुळं ह्यो असं बोलतोय. मंदिराबाबत त्याचं काहीच नाही. मंदिरात म्हणजे त्याचं मंदिर आणि त्याचं म्हणणं हे सगळं विरुद्ध आहे. हे फक्त कुठंतरी काहीतरी कोणाच्या मनात वाईट भावना निर्माण करायची आणि साहेबांचं नाव खराब करायचं, हेच फक्त त्याचा प्रयत्न आहे, बाकी काहीच नाही. आणि तो एकदम बोगस माणूस आहे. जनतेने त्याच्या भूलथापेला बळी पडू नये एवढंच माझं सांगणं आहे. आणि हा आमचा वाद भाऊबंदकीचा आहे, भाऊबंदकीचाच राहिला पाहिजे, एवढं सांगतो. थांबतो.
Bureau report, news today twenty four, Ahmednagar.